चातुर्मास. यंदा चातुर्मासाची सुरुवात कधीपासून होते आणि कसं करावं या व्रताचं आचरण, त्याचबरोबर या कालावधीमध्ये कोणते कोणते नियम पाळावे याबद्दल अर्थातच 2024च्या चातुर्मासाची संपूर्ण माहिती चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आषाढ शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत, अथवा असं म्हणा की आषाढ पौर्णिमेपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत या 4 महिन्याच्या काळास चातुर्मास असं म्हणतात. मनुष्याचे एक वर्ष हे देवाची एक अहोरात्र असते. जसे जसे एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जावे तसे तसे काळाचे परिणाम बदलतात. हे आता अंतरिक्षात चंद्रावर जाऊन परत आलेल्यांनी आपल्या अनुभवावरून सिद्ध केले. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. कर्क संक्रांतीस उत्तरायण सुरू होऊन दक्षिणायन सुरू होतात, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. कर्क संक्रांत आषाढ महिन्यात येते, म्हणून आषाढ शुद्ध एकादशीच शयनी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी असं म्हणतात, कारण या दिवशी देव झोपी जातात अशी कल्पना आहे. आणि कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे देव प्रबोधिनी एकादशीला देव जागे होतात असं म्हणतात. वस्तुतः एकादशीपर्यंत 4च महिने पूर्ण होतात. याचा अर्थ असा की एक तृतीयांश रात्र शिल्लक आहे, तोच देव जागे होतात आणि आपले व्यवहार करू लागतात. देवांच्या निद्राकालात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरांपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येकानं काहीतरी व्रत आवर्जून करावेत असं धर्मशास्त्र सांगतं. नवसृष्टी निर्मित हे ब्रह्मदेवाचे कार्य चालू असताना पालन करता भगवान श्री हरी विष्णू निष्क्रिय असतात. म्हणून चातुर्मासात भगवान श्री हरी विष्णू क्षीरसागरात शयन करतात असं समजलं जातं. म्हणून या कालावधीत विवाहादी vidhi करणं वर्ज्य आहे. परमार्थाला पोषक गोष्टींचा vidhi आणि प्रपंचाला मारक गोष्टींचा निषेध हे चातुर्मासाचं वैशिष्ट्य आहे. भौगोलिकदृष्ट्या हा कालावधी बराच लक्षणीय असतो, कारण पावसाळ्यामुळे धरणीचं रूप बदललेलं असतं, तसे मानवाचे मानसिक रूपही बदललेले असते. देहातील पचनादी संस्थांचे कार्यही निराळ्या ढंगात चाललेले असते. अशा वेळी त्यास अनुसरून कंद, वांगे, चिंचा, कांदा इत्यादी खाद्यपदार्थ टाळण्यास सांगितले जातं. पावसाचा भर असल्यामुळे फारसं स्थलांतरण घडत नाही, त्यामुळे chaturmas vrat एकस्थानी राहूनच करावं असा प्रघात पडला. चातुर्मासातील चारही महिन्यात बरेच सण, धार्मिक उत्सव आणि व्रत असतात. चातुर्मासातील श्रावण महिना विशेष महत्त्वाचा असतो. भाद्रपद महिन्यातील वद्य पक्षात महालय श्राद्ध करतात. आई वडिलांनी आपल्या मुलांना कुलाचार शिकवणं, देवगुरूंचं दर्शन, पूजन, त्याचबरोबर अभक्ष्य पदार्थ न खाण्याचं वळण लावणं हा चातुर्मास काळाचा प्रमुख उद्देश आहे असं म्हणतात.
यंदा 17 जुलैपासून चातुर्मास सुरू होते आणि 12 नोव्हेंबर रोजी हा चातुर्मास संपणार आहे. चातुर्मासाचा पवित्र कालावधी हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या कालावधीत भगवान श्रीहरी विष्णूसह भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान श्रीहरी विष्णू योग निद्रांमध्ये गेल्यानं या 4 महिन्यासाठी सर्व शुभकार्य थांबवली जातात. म्हणूनच चातुर्मासामध्ये काही नियम पाळणंही अधिक महत्त्वाचं ठरतं. चातुर्मासाचा महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा 4 महिन्याचा कालावधी अतिशय धार्मिक असतो. तर आधी सांगितल्याप्रमाणे हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी 17 जुलैपासून चातुर्मासाचा काळ सुरू होणार असून या कालावधीत अनेक प्रकारची Vrat वैकल्य केली जातील. या 4 महिन्यात भगवान श्रीहरी विष्णू आणि शिवपूजेला अधिक महत्त्व आहे. जे भक्त या काळामध्ये भक्तिभावानं पूजा करतात आणि धार्मिक कार्यात व्यस्त राहतात त्यांच्यावर ईश्वर कृपा कायम राहते अशी श्रद्धा आहे. तर देवांच्या कृपेस पात्र होण्यासाठी चातुर्मासात कोणते नियम पाळावे? तर चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, मांसाहार सारख्या तामसी पदार्थांचं सेवन करणं टाळावं. या काळात सात्विक अन्नाचं सेवन करावं. चातुर्मासात शक्यतो जमिनीवर झोपावं, अर्थात सुखाचा वैभवाचा त्याग करून ईश्वरास समर्पित जीवन जगावं. चातुर्मासात कोणतेही शुभ कार्य करू नये. भगवंत सेवेत, दान धर्मात मन रमवावं. या कालावधीत शक्य झाल्यास एक भुक्त राहावं. भगवान शिवाची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी. या महिन्यात तुळशीच्या रोपासमोर दररोज तुपाचा दिवा लावावा. या काळामध्ये धर्मग्रंथांचं वाचन करावं. या काळात भाविकांनी धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात सहभागी व्हावं. त्याचबरोबर पवित्र स्थानांची यात्रा करणंही अत्यंत शुभ मानलं जातं. या काळामध्ये वाईट सवयींपासून दूर राहावं. शिवाय अनेक जण ब्रह्मचर्याचंही पालन करतात. चातुर्मासात भगवान श्री हरी विष्णूंच्या मंत्राचा जप रोज करावा. यावेळी ओम नमो भगवते वासुदेवाय या साध्या सोप्या मंत्राचा जप केला तरी चालतो. त्याचबरोबर तुम्हाला येत असलेल्या मंत्रांपैकी भगवान श्री हरी विष्णूंच्या मंत्रांचा जप आवर्जून करावा. त्याचबरोबर भगवान शिवमंत्राची उपासना करावी. तुम्हाला येत असलेल्या मंत्राचा जप करावा किंवा फक्त शिवपंचाक्षरी मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जाऊ शकतो. आता 4 महिन्याच्या काळास चातुर्मास असं म्हणतात. या कालावधीमध्ये भगवान श्री हरी विष्णू झोपी जातात असं म्हणतात किंवा ते क्षीरसागरास शयन करत असतात. प्रभू जे 4 महिने झोपी जातात त्यालाच आपण चातुर्मास म्हणतो. सामान्य प्रसंगातही जर भगवान झोपी गेले तर सृष्टीचा व्यवहार चालणार नाही. मग चातुर्मासासारख्या अमूल्य काळात ज्यावेळी सर्व सृष्टीतील जल अन्नाची व्यवस्था करायची असते त्याचवेळी भगवान झोपी जातात, हे कसं चालेल? तर वर्षा ऋतूत सृष्टीचं सौंदर्य 16ही कलांनी फुलून उठतं. मानवाला जीवन मिळतं, शेतकऱ्याला मुबलक पिकं मिळतात आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण असतं. भगवंताच्या या कृपेनं न्हावून निघालेला हा भक्त भगवंताचे गुणगान करताना थकत नाही.
तर आधी सांगितल्याप्रमाणे 2024मध्ये आषाढ शुद्ध एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीपासून तर कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत म्हणजे देव उठणी एकादशीपर्यंत हा काळ चातुर्मास म्हणून ओळखला जातो. यंदा देवशयनी एकादशी 17 जुलै रोजी आहे. देवशयनी एकादशी 16 जुलै 2024 रोजी रात्री 8:35 सुरू होणार आहे आणि ही तिथी 17 जुलै 2024 रोजी रात्री 9:04 संपणार आहे. तर या देवशयनी एकादशीपासून तर देव उठी एकादशीपर्यंत 4 महिन्याचा काळ चातुर्मास असेल. या चातुर्मासात शुभ कार्य केली जात नाहीत. त्याचबरोबर देव उठणी एकादशीनंतरच शुभ कार्य सुरू होतात. मात्र या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये भगवान श्रीहरी विष्णू, भगवान भोलेनाथ आणि माता लक्ष्मीची पूजा करण्यास सांगितलं जातं. मात्र चातुर्मासाच्या काळात मंगल कार्य, मुंज, विवाह, नामकरण सोहळे आणि गृहप्रवेश यांसारखे कार्य करू नये असं सांगितलं जातं. या 4 महिन्यात तामसिक अन्नाचं सेवन करू नये. त्याचबरोबर या काळामध्ये जप, ध्यान, पठण आणि आत्मनिरीक्षण करावं. शिवाय या 4 महिन्यात दानधर्मालाही विशेष महत्त्व आहे. तर यंदा 2024च्या चातुर्मासासंबंधित आपण संपूर्ण माहिती समजून घेतली आहे. त्याचबरोबर यंदाच्या चातुर्मासासंबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.